नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आज आपण उभे आहोत उमरखेड तालुक्यातील ब्राह्मणगाव येथे. आज शुक्रवार दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ब्राह्मणगाव येथे आईचे मंदिर लोकार्पण व प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. तर आपल्यासोबत आहेत ज्यांनी या ब्राह्मणगाव येथील आईचे मंदिर बांधलेले आहे असे शासकीय ठेकेदार नागनाथजी ढोले, आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की ढोले परिवारातील लेक आहे आणि जे आई आहे या आईबद्दल आणि आईच्या या माहेराबद्दल थोडी जाणून घेऊया त्यांच्याकडून.
नमस्कार, मी नागनाथ दत्ता ढोले, शासकीय ठेकेदार, ब्राह्मणगाव. आमचे मुख्य मार्गदर्शक ब्राह्मणगाव येथील सरपंच श्री परमात्मा पांडुरंग गरुडे साहेब आहेत आणि आमच्या ढोले परिवाराची लेक म्हणजेच आईचे या आईचे माहेरघर माहेरघर आहेत व आज शुक्रवार दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या माहेरघरून सजून धजून प्रस्थान होणार आहे आणि ब्राह्मणगाव येथील आईच्या मंदिरात दहा वाजून सात मिनिटांनी आईच्या मूर्तीची स्थापना होणार आहे.